सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. यावर्षी 2026ला छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती पुसदच्या वतीने छत्रपती शिवरायांची 396वी जयंती आपण आपल्या पुसद शहरामध्ये मोठ्या थाटात साजरी करत आहोत. याकरिता छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे समन्वयक म्हणून राजूभाऊ साळुंके आणि उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून हरगोविंदजी कदम यांची निवड झालेली आहे आणि त्यांची निवड झाली तेव्हापासून त्यांच्या नेतृत्वामध्ये या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. मागील अनेक दशकापासनं आपल्या पुसद शहरामध्ये डीजे विरहित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होण्याचा जो काही पायंडा आहे तो कायम ठेवून यावर्षी देखील आपण डीजे विरहित शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीच्या वतीने आपण साजरी करत आहोत. याकरिता दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण या शिवजन्मोत्सवाचं उद्घाटनीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याकरिता आपल्या पुसद परिसरातील विविध क्षेत्रामध्ये सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मंडळींचं आणि लोकप्रतिनिधींचं या ठिकाणी आगमन होणार असून त्यांना सन्मानपूर्वक उत्सव समितीच्या वतीनं आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्या परिसराचे लोकप्रिय आमदार तथा मंत्री महोदय आदरणीय इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांच्यासह इतर पदाधिकारी, मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. त्याकरिता उत्सव समितीच्या वतीनं जय्यत तयारी झालेली असून उद्याला उद्घाटनीय कार्यक्रमाच्या प्रथम दिनीच आर्वी येथील सामाजिक प्रबोधनकार, सप्तखंदेरी वादक इंजिनियर भाऊसाहेब थुटे यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दिनांक 16 आणि 17 फेब्रुवारीला सायंकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये शालेय विद्यार्थ्यांचे छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता मा जिजाऊ, संभाजीराजे यांच्या जीवनचरित्रावर आधारित विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यांच्याकरिता समितीच्या वतीनं आकर्षक आणि मोठ्या प्रमाणावर बक्षिसे ठेवण्यात आले असून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करून छत्रपती शिवरायांचे विचार सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, युवा पिढीपर्यंत पोहोचावे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. सोबतच दिनांक 18 फेब्रुवारीला छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त विशेष पाळणा कार्यक्रमाचं महिला भगिनींच्या पुढाकारामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता सालाबादाप्रमाणे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या साक्षीनं छत्रपती शिवरायांचं पूजन करण्यात येणार असून त्यानंतर भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या रॅलीचं नेतृत्व अभिजितजी पानपट्टे आणि वैभव भाऊ फुके यांच्या नेतृत्वात राहणार आहे. सोबतच दुपारी 2 नंतर छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शोभायात्रा प्रमुख ॲडव्होकेट भारत जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वात ही शोभायात्रा उत्साहामध्ये पार पडणार आहे. या शोभायात्रेमध्ये विविध प्रकारची पथकं, लोकनाट्ये, सोबतच लोकनृत्ये, विविध समाजाचं सांस्कृतिक दर्शन अशा प्रकारच्या झाक्या, महापुरुषांचे विचार प्रगट करणारे देखावे, विविध भजनी मंडळं, लाठीकाठी पथकं आणि इतर शालेय विद्यार्थ्यांच्या झाक्या राहणार आहे. अशा पद्धतीच्या आकर्षक कार्यक्रमानिशी या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवाय एकंदरीत 15 तारखेला सुरू झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात 19 तारखेपर्यंत सलग कार्यक्रमानं राहणार असून या शिवपर्वाचं या ठिकाणी प्रमुख पद नितीनजी पवार आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेलं आहे. सांस्कृतिक समितीच्या निमित्तानं गजाननजी जाधव आणि यशवंतराव देशमुख आणि त्यांचे सहकारी कामकाज पाहत आहेत. असं एकंदरीत भरगच्च कार्यक्रमानं यावर्षीची शिवजयंती देखील चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. मागील दशकामध्ये शरदभाऊ मैंद यांच्या नेतृत्वात जी शिवजयंतीचा पायंडा या ठिकाणी आपल्या पुसद शहरासाठी आहे, त्या पद्धतीनं शिवजयंतीचा आपण तो या अखंडपणे चालू राहावी याच्यासाठी यावर्षी देखील छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीच्या वतीनं दक्षता घेण्यात आलेली आहे आणि योग्य त्या पद्धतीची उत्साहाने तयारी करण्यात आलेली आहे आणि शिवभक्तांचा अत्यंत वाढता प्रतिसाद असून सर्वांचा सहभाग आणि सहकार्य लाभत आहे. त्याबद्दल सर्व शिवभक्तांच्या प्रती या ठिकाणी छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.